मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील धार्मिक क्षेत्र म्हणून नावलौकिक असलेल्या नागनाथ मंदिर या हातनूर येथील गावात देशी दारू, विदेशी दारूची सर्रास विक्री होत असल्यामुळे गावातील तरुणाबरोबरच अनेक जण व्यसनाच्या विळख्यात सापडली आहेत. परिणामी गावात भांडणे, हाणामाऱ्याच्या घटना होत असून या होणाऱ्या कलहाचा त्रास महिला वर्गांना मोठ्या प्रमाणावर होत आहे. म्हणून हातनूर येथील दारू विक्री तात्काळ बंद करावी या मागणीसाठी येथील महिलांनी मंगळवार 12 ऑगस्ट रोजी सेलू पोलीस ठाणे गाठून पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना निवेदन दिले आहे. दिलेल्या निवेदनातील मागण्यांची तात्काळ दखल घेतली नाही तर उपोषणाचा इशारा देखील महिलांच्या वतीने देण्यात आला आहे. या निवेदनावर नर्मदा मुंडे, नंदुबाई कराळे, द्वारकाबाई अदरट, सुनीता आहेरकर, सारिका कराळे, छाया कराळे, द्वारका कराळे, गोदा मुंडे, सागर कराळे, सीमा खवणे, सुलावती कातारे, जयसिंग शेळके, शाहू शिंदे, दत्तराव आंधळे, सुधाकर रोकडे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor MP. Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.